आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज दाखल करण्यासाठी आता केवळ 48 तास उरलेत आणि असं असताना देखील महायुतीचा नाशिकचा उमेदवार ठरत नसल्यानं भाजपाचे संकटमोचक तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी काल मंगळवारी नाशिकमध्ये दाखल होत भेटींचा धडाका सुरू करत डॅमेज कंट्रोलला सुरुवात केली. गिरीश महाजन यांनी शांतिगिरीजी महाराजांची भेट घेतली. त्यानंतर नाशिकमध्ये तातडीनं महायुतीच्या स्थानिक नेत्यांसोबत बैठकीचं सत्र घेत घडामोडींना वेग दिला. उमेदवार निश्चित नसला तरी नाशिकची जागा राखायची या उद्देशानं महाजन यांनी राष्ट्रवादीचे नेते तथा मंत्री chhgan bhujbal यांच्या भुजबळ फार्म हाऊसवर जाऊन त्यांची देखील मनधरणी केल्याचं समजतंय. महाविकास आघाडीतर्फे नाशिकमधून shivsena ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जाहीर होऊन आता महिनाभरापेक्षा अधिक कालावधी लोटला. त्यांनी प्रचारात आघाडी घेतलेली असताना नाशिकचा महायुतीचाच उमेदवार ठरत नसल्यानं महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांमध्ये आता चलबिचल सुरू झाली आहे. shivsena शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटातील रस्सीखेचामुळे नाशिकची जागा गमावण्याबाबतचा धोका निर्माण झाला. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याकरता शेवटचे 2 दिवस शिल्लक असताना उमेदवार निश्चितीवरून महायुतीतील चर्चेचं गुऱ्हाळ अद्यापही सुरूच आहे. Mumbai तील जागेचा तिढा सुटला असला तरी नाशिकचा तिढा सुटत नसल्यामुळे नाशिकसह दिंडोरीची जागाही अडचणीत आली आहे. त्यामुळे भाजपची संकटमोचक अशी ओळख असलेले गिरीश महाजन यांनी काल मंगळवारी नाशिक गाठत महायुतीची धुरा हाती घेतली, डॅमेज कंट्रोलला सुरुवात केली. ओझर येथे शांतिगिरीजी महाराजांची भेट घेऊन दिंडोरीत भाजपला मदतीची अपेक्षा व्यक्त करत नाशिकमधून उमेदवारी मागे घेण्याची विनंती त्यांनी महाजनांना केलेली आहे. नाशिकमध्ये धाव घेत बंद दाराआड shivsena शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, सीमा हिरे, माजी सभापती गणेश गीते, शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा केली. यावेळी नाशिकच्या संभाव्य उमेदवारावर चर्चा करतानाच गुरुवारी महायुतीचा अर्ज दाखल करण्याच्या वेळेच्या शक्ती प्रदर्शनाबाबतचा आढावा घेतल्यानंतर ते भुजबळांच्या भेटीला रवाना झाले. संजय परमार, nashik news, Nashik.